नमस्कार शेतकरी मित्रांनो, pm kisan sanman nidhi योजनेचा सोळावा हप्ता सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. यवतमाळ महाराष्ट्र येथे एक मोठा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm kisan sanman nidhi योजनेचा सोळा हप्त्याचे रुपये दोन हजार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. असे मिळून एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे यापूर्वीचे मागील हप्ते मिळाले नसतील अशा शेतकऱ्यांनाही या सोळाव्या हप्त्यासोबतच रोखलेले सर्व हप्ते देण्यात येणार आहे. अशा प्रकारे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे मिळून एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.